माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया फोर टक्समध्ये छत्तीस छातीचा ब्लाऊज कट कसा करायचा ते पण डायरेक्ट कपड्यावर. तर आपण बघूयात. एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज होते. याच्या अगोदर पण मी पेपर कटिंग आणि डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग मी तुम्हाला करून दाखवली, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा. आपण घेऊयात अगोदर पूर्ण अस्तर एकसारखं कट करून, म्हणजे खालीवर व्हायला नको आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची टाकायची आपल्याला पंधरा इंच. पंधरा इंच उंची टाकल्याच्या नंतर शोल्डर आहे कस्टमरचं साडेसात इंच. समजा फुल शोल्डर चौदा बसतंय तर त्याच्यामध्ये आपल्याला निम्म करायचं आहे. निम्म याच्यातून दीड इंच आपल्याला परत वजा करायचं आहे. जेवढं किती पण शोल्डर असू द्या, तर शोल्डर निम्म केल्याच्या नंतर परत आपल्याला दीड इंच वजा करायचं आहे. मग तुमचं शोल्डर चौदा असू द्या, पंधरा असू द्या, सोळा असू द्या, अशानुसार आपल्याला शोल्डर ब्लाऊजचं घ्यायचं आहे. पुन्हा एकदा साडेपाच इंच मोंड्यासाठी घेतले. आता छत्तीसचा चौथा भाग येतोय नऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवली. आता जे काम कस्टमरचे येते तर डायरेक्ट मी कस्टमरच्या कामानुसारच व्हिडिओ बनवते, कारण कार्डशीट पेपरवर जर बनवायचं ठरलं तर ते मला स्पेशल बनावं लागतील आणि तेवढा वेळ नसल्यामुळं सगळा प्रॉब्लेम होतो. दीड इंच मी पाठीमागच्या भागाला घेतले आणि एक इंच मी समोरच्या भागाला घेतले. तर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. कमेंट करा, जसं कमेंट करते त्याच्यानुसार थोडंसं मला बरं वाटेल का मला कोणीतरी प्रश्न करते आणि आपल्याला त्याचं उत्तर द्यायचं आहे, तर ते उत्तर तुमच्या कामातूनच तुम्हाला भेटणार. सव्वा दोन इंच गळा आणि पाठीमागचा गळा आपण दहा इंचाचा घेऊ, म्हणजे शिवून साडेनऊ होऊन जाईल. तीन इंच मी ब्रॉड ठेवले आणि आपल्याला गळा रुंदी घ्यायची. आता काय करायचं आहे, जेवढं आपलं शोल्डर आहे, सॉरी जेवढं आपलं कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा भाग आलाय सात इंच, सात इंच आणि त्याच्यामध्ये आपण एक इंच पाठीमागचा टक्स गेला आणि दीड इंच शिलाई मार्जिन गेली. तर आपण याला लाईन आखून घेऊ.
आता हा झाला कंप्लीट पाठीमागचा भाग. तर आपण याला कट करू. अशा पद्धतीने जर कटिंग केली तर हर एक ब्लाऊज कट करायला एकदम सोपं जाईल, कारण छोट्या छोट्या गोष्टींवरच फक्त आपल्याला लक्ष देऊन काम करायचं आहे. हे सरळ येण्यासाठी आपण जी लाईन आखली होती ती पूर्ण आपण काढून टाकली. आता आपण हे दोन्ही बाजू एकावर एक ठेवून घेणार आहोत. आता हुकलूक पट्टीसाठी मी थोडीशी जागा सोडली, हे तुम्ही हर एक व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, म्हणजे एवढी जागा मी सोडून दिली. त्याच्यानंतर मी थोडंसं प्रेस करते आणि जे आपलं भा आपलं जे आहे त्या मी पूर्ण आखून घेणार, जे माप आपण ठेवलंय ते पूर्ण आखून घ्यायचं आहे. आता कमी जास्त कुठे करायचं आहे मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितले आणि ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते. एक इंच आपण खाली यायचं आहे थोडंसं आणि समोरचा मोंढा झाला. आता हा मला गळा लक्षात येतोय, साडेसहा इंच समोरचा गळा, साडेसहा इंच समोरचा गळा. क्रॉस पट्टीसाठी आपण खाली येऊन अडीच इंचावर मार्क करायचे आणि वरच्या बाजूने जरी आलं तर साडेबारा इंचावर बसतंय. तर म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने जरी कट केलं तरी येऊन एकच होतं. आता आपला झाला, आता टक्स पॉईंट काढायचा आहे. पावणे चार इंचावर हा टक्स पॉईंट, वरती आपल्याला फक्त एक इंच यायचं आहे. हा एक इंच वरती आलो आणि एक इंचाचाच आपल्याला टक्स घ्यायचा आहे. दीड इंच आपल्याला थोडंसं तिरकं जायचं आहे, ह्या बाजूने पण आपल्याला थोडंसं तिरकं जायचं आहे दीड इंच. समोरच्या बाजूने आपल्याला अडीच इंचावर एक टक्स पॉईंट द्यायचा आहे आणि इथं आपण असं करून घेऊया, म्हणजे लक्षात येऊन जातं. आता आपण लगेच टक्सचे पॉईंट देऊन घेऊ. अशा पद्धतीने थोडासा मी तिरका घेते हा टक्स, किंवा तुम्ही सरळ सरळ जरी घेतला हा टक्स तरी पण चालते, पण अशा पद्धतीने जर टक्स घेतला तर नक्कीच तो छान बसतोय. आता आपल्याला जर क्रॉस पट्टी वेगळी काढायची नसेल तर आपण एक इंच खाली येऊया. एक इंच खाली आल्याच्या नंतर आपल्याला बाहेरच्या बाजूने पण पाऊण इंच एवढं बाहेर घ्यायचंय. ते कशासाठी का ज्यावेळेस आपण हा टक्स देतो तर कपडा कमी पडतो आणि ज्यावेळेस हा टक्स देतो तर इकडचा कपडा कमी पडतो.
तर आपण आता याची कटिंग करू. तर मी कटिंग करताना क्रॉस पट्टी थोडंसं अर्धा इंच वरती आले. आपण अशा पद्धतीने कटिंग करायची अगोदर. तर हा ब्लाऊज झाला जवळजवळ पूर्ण कटिंग. तर नऊची घडी घ्यायची आणि बाही आपल्याला कट करायची. हा झाला छत्तीस छातीचा ब्लाऊज कटिंग. बाही आहे पाच इंचाची, सॉरी साडेपाच इंचाची. आपल्याला साडेपाच इंचाची घेतल्यावर आपल्याला साडेसहा इंचाची तरी उंची घ्यावी लागते. आपण पुन्हा एकदा बाहीचं माप घेते मी. बाही साडेपाच इंचाची तर आपल्याला साडेसहावर एक मार्क करावं लागेल. आणि बघा नऊचीच घडी बसली बरोबर. साडेपाच इंच दंड घेर आहे, त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स करू आणि बाहीला आकार द्यायचा आहे. आता अडीच इंच खाली उतरायचं आहे इथं. आता मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते का बाही कटिंग हे कसे झाले पाहिजे. तर आपण आता लगेच पेपर कटिंग करू, सॉरी आपण लगेच आता ब्लाऊज पीसावर कटिंग करायची. हा आहे ब्लाऊज पीस. कधी पण आपण ब्लाऊज कटिंग करताना आपल्याला डिझाईन कशी आली किंवा लायनिंगचा ब्लाऊज पीस आहे का हे आपल्याला सगळ्या गोष्टी चेक करायच्यात. नंतर मग आपल्याला कटिंगला ब्लाऊज घ्यायचा आहे. आता याचा पण प्रॉब्लेम काय झाला आहे, इथं हे स्टोन आले नाही, काही प्लेन जागा आहे बरीचशी. तर आपण कसा आपल्याला तो बरोबर दंडावर मधोमध आला पाहिजे, तर त्याच्यावर पण मी नक्कीच व्हिडिओ बनवणार. थोडासा जॉईंट येतो पण मग काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपल्याकडे काही पर्याय नसतो. थोडंसं मी अर्धा इंच खालच्या बाजूने सोडते, अर्धा इंच.
अर्धा इंच मी खालच्या बाजूने सोडते, म्हणजे मला वेगळी पट्टी लावायची गरज पडणार नाही. अर्जंट जर ब्लाऊज असेल तर अस्तर मॅचिंगचा भरपूर सारा प्रॉब्लेम येऊन जातो, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊजला फिनिशिंग चांगली देतो तर मग काही अडचण येत नाही. अशा पद्धतीने जवळजवळ आपली कटिंग ही पूर्ण कंप्लीट होत आली. आता आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची, तर लगेच क्रॉस पट्टी कट करू. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. दोन्ही चॅनलला काम वेगवेगळे असतात, तर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुमच्या लक्षात येईल का मी कोणत्या चॅनलवर काय टाकलं आहे, कोणते व्हिडिओ आहेत. आणि तुम्ही कमेंट करा, जसं कमेंट करता आणि कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवले जातील. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.